सर्वप्रथम आज अत्यंत पूजनीय, वंदनीय, गायनीय देवी मीनाक्षी जी मदुराईची आहे, तिचा आज इथं चैतन्य लाईव्ह रूप आपण दाखवलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन करण्यासाठी, आरती करण्यासाठी आम्हाला नेहमीच सहयोगी असलेले, खूप वर्षापासून ब्रह्माकुमारीला ओळखणारे, माउंट आबूला जाणारे आदरणीय मकोटेभाई या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण त्यांचं जोरदार टाळ्याने स्वागत करूया. त्यांच्याच बरोबर आदरणीय सागर ठाणेकर भाई सुद्धा पोहोचलेले आहेत, त्यांचंही आपण स्वागत करूया. आणि बॉम्बेवरून आलेले कुमार भाई, तुम्हा सर्वांना तुमचं सुद्धा सगळ्यांचं स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. आज या ठिकाणी हा जो लाईव्ह देखावा दाखवलेला आहे त्याच्या मागचा उद्देश आहे की आपला भारत देश एकेकाळी स्वर्णिम भारत होता आणि आज स्वर्णिम भारत असलेला भारत आपण बघतो की बऱ्याच प्रॉब्लेममध्ये आलेला आहे. प्रत्येकाच्या वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा अनेक प्रॉब्लेम आहेत आणि त्या प्रॉब्लेममधून फ्री होण्यासाठी व्यक्ती मंदिरा मंदिरामध्ये जात आहे, पूजा अर्चा करत आहे. नवरात्रीमध्ये तर भक्तिभाव ओसंडून वाहत राहतो. कितीतरी जरी तकलीफ झाली तरी लाईनमध्ये राहून सुद्धा व्यक्ती देवीचं दर्शन घेते आणि त्यामागे तिची एकच भावना असते की माझं आणि माझ्या परिवाराचं जीवन सुखी राहू दे, स्वस्थ राहू दे, समृद्ध राहू दे, माझ्या जीवनात काही संकट नको, प्रॉब्लेम नको. आणि ही भक्ती करत असून सुद्धा प्रॅक्टिकलमध्ये बघितलं तर प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात स्वास्थ्याचे प्रॉब्लेम आहेत, आर्थिक प्रॉब्लेम आहेत आणि सगळ्यात मोठे संबंधांचे प्रॉब्लेम आलेले आहेत, है ना. त्यामुळे घराघरामध्ये आपण बघतो जे सुखाचं वातावरण पाहिजे त्याच्याऐवजी कधी कधी आपल्याला वाटतं घर सुद्धा नको, है ना. मग अशा या परिस्थितीमध्ये कुठं आपण नेमकं चुकत आहोत हे ब्रह्माकुमारी विद्यालय सांगत आहे. आणि ब्रह्माकुमारी विद्यालय हे सांगत आहे की भक्ती करता जरूर करा, पूजा करता जरूर करा, पण अर्थसहित करा. अर्थ न समजून घेतल्यामुळं फक्त आपण रसम रिवाज करत राहतो आणि कर्मामध्ये जी सुधारणा व्हायला पाहिजे, विचारांच्या मध्ये जी सकारात्मकता आली पाहिजे, व्यवहारामध्ये जी मधुरता आली पाहिजे ती येत नाही. आणि म्हणून हे विद्यालय सांगतं की ह्या ज्या जेवढ्या देवी आहेत, मग ती दुर्गा असेल तर दुर्गेचा अर्थ आहे दुर्गुणांचा विनाश करणारी देवता.
आंबेचा अर्थ आहे सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारी देवता आणि मीनाक्षी अर्थात मनामध्ये असलेल्या ज्या इच्छा आहेत, अपेक्षा आहेत, ती पूर्ण करणारी देवता. आणि या प्रत्येक देवतेमध्ये गुण आहे. संतुष्ट राहणारी ती संतोषी आहे, देणारी लक्ष्मी आहे, हर्षित राहणारी गायत्री आहे, ज्ञानदान करणारी सरस्वती आहे. पण आपण त्यांच्याकडून गुण न घेता केवळ त्यांना नमस्कार करतो, उपवास करतो, गुण घेत नाही. उपवास आणि व्रतामुळं पुरी होती मनात जी आहे ती परमात्मा आपली इच्छा पुरी करतो. पण जे घरातल्या वातावरणामध्ये शांती पाहिजे, प्रेम पाहिजे, आनंद पाहिजे, शक्ती पाहिजे, एकता पाहिजे, त्याची हळूहळू कमी होत निघालेली आहे. आणि त्याचं मूळ कारण आहे की आपण देवतेकडून गुण घेत नाही, देवतेकडून आपण शक्ती घेत नाही. श्रेष्ठ कर्म करण्याची शक्ती घेण्याची गरज आहे आणि ते स्पष्ट करण्यासाठी आपण या ठिकाणी या लाईव्ह देवता दाखवत आहे.